Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या भाजी मंडईत पावसाचं पाणी आणि दुर्गंधीयुक्त पाणी साचतं. या मंडईतील विविध समस्यांबाबत महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीनं आज ठिय्या आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मंडईत किमान सुविधा देण्याचं आश्वासन दिलं. आम आदमी पार्टीच्या वतीनं आज कसबा बावडा इथल्या भाजी मंडईच्या प्रश्नावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या मंडईत भाजी विक्रेत्यांना बसण्यासाठी स्वच्छ आणि व्यवस्थित जागा नाही. पावसाळ्याच्या दिवसात तर पाणी साचून अक्षरशः दलदल तयार होते. चिखल आणि डबक्यातून वाट काढत नागरिकांना भाजी मंडईत यावं लागतं. शिवाय डास आणि अनेक किडे कीटक हवेत भिरभिरत असतात. त्यामुळं भाजी विकायला बसलेल्यांची अत्यंत वाईट अवस्था असते. कसबा बावड्यातील भाजी मंडईत विजेची योग्य व्यवस्था नाही. अशा सगळ्या अडचणींकडे लक्ष वेधण्यासाठी आज आपनं ठिय्या आंदोलन केलं. त्यानंतर उपशहर अभियंता निवास पवार, कनिष्ठ अभियंता अवधूत नेर्लेकर, विद्युत विभागाचे सदानंद धनवडे यांनी आंदोलनस्थळी येऊन भाजी मंडईच्या कामासाठी दोन लाख चौऱ्याण्णव हजाराचं बजेट बनवल्याचं सांगितलं. लवकरच इथली कामं पूर्ण होतील असं सांगितल्यानंतर हे ठिय्या आंदोलन मागं घेण्यात आलं. यावेळी आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, समीर लतीफ, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोहीम मोकाशी, विजय हेगडे, अनिल जाधव, संजय नलवडे, मयूर भोसले, रमेश कोळी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.